Kavita ऑफिसमधून घरी परत येताना सगळ्यांसाठी वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम घेऊन आली होती. आई, पूर्वा आणि आदित्य तिघांनाही वेगवेगळ्या चवीचं आईस्क्रीम आवडत. घरात पाऊल टाकताच कवितानं पूर्वाला आवाज दिला. पूर्वा धावत धावत बाहेर आली. Kavita म्हणाली, हे घे आईस्क्रीम, फ्रीजमध्ये ठेव. हो ताई, आत्ता ठेवते, पूर्वा म्हणाली. Kavita आईकडे पगाराचा लिफाफा देत म्हणाली, आई, हा घे पगार, दुकानदाराची उधारी भागव. आज पहिली तारीख होती. कविताचा पगार झाला होता आणि तिला सर्वांसाठी जे हवं ते आणलं होतं. कविताच्या वडिलांचा स्वर्गवास होऊन चार वर्ष झाली होती. त्यावेळी Kavita अवघी बावीस वर्षाची होती. तिने नुकताच ग्रॅज्युएशन केलं होतं. वडिलांच्या जागेवर तिने नोकरी सांभाळली होती. पूर्वा बारावीची परीक्षा देत होती. घर देखील भाड्याचं होतं. पण कविताने कधीच खचून गेली नाही. यावर्षी पूर्वाचं इंजिनिअरला ॲडमिशन घेतलं होतं आणि पूर्वाला पोस्ट ग्रॅज्युएशन सुरू केलं. कविताला समाधान वाटत होतं, कारण की आपल्या घरचं चाक नीट फिरवत होती. तिने स्वतःला घरासाठी झोकून दिलं होतं. Kavita आता सव्वीस वर्षाची झाली होती. तिच्या विभागातील एक जबाबदार व्यक्ती म्हणून ओळखली जाऊ लागली होती. तिच्या कष्टाच्या जोरावरती नोकरीमध्ये सतत प्रगती करत होती. पण आईचं एकच चाललं होतं, बाळा, तुझं लग्नाचं वय निघून चाललंय, तू लग्नाचं काहीतरी बघ. पण कविताचा स्पष्ट नकार होता. पहिल्यांदा आदित्य आणि पूर्वाला सेट करणार, मगच मी लग्नाचा विचार करेल. आई तिच्या मागे लागली होती आणि कविताच्या पगारातच दोन बेडरूमचं घर घेऊन टाकलं. या तीन वर्षात पूर्वानं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून एका शाळेत शिक्षकाची नोकरी मिळवली. पूर्वा नोकरीला लागल्यावर कविताला वाटलं, आता आपण आईला सांगावं की मी लग्नासाठी तयार आहे. पण आईनं पूर्वाच्या लग्नाची तयारी सुरू केली. काही दिवसातच चांगला मुलगा मिळाला आणि पूर्वाचं लग्न थाटात झालं. पूर्वा आता तिच्या संसारात सुखी होती आणि आदित्य याच वर्षी इंजिनिअरिंग पूर्ण करून कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन मिळवलं होतं. त्यालाही चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. अशी तीन वर्ष अजून निघून गेली आणि Kavita आता सिनियर मॅनेजर झाली होती. पण तिच्या मनातल्या स्वप्नाचं काय?
आता घरात कोणीच कविताच्या लग्नाची चर्चा करत नव्हतं आणि कविता बत्तीस वर्षाची झाली होती. कोणी शेजारी किंवा नातेवाईक किंवा याबद्दल विचारलं तर घरातले लोक सांगायचे की कविताला लग्न करायचं नाही. आता सगळ्यांचं लक्ष आदित्यच्या लग्नाकडे वळालं होतं. कवितासाठी एखादं स्थळ आलं तरी त्यात काही ना काही त्रुटी शोधून ते नाकारलं जायचं. कधी कधी कविताच्या कानावर या गोष्टी पडायच्या. काकी किंवा शेजारच्या वहिनी तिला म्हणायच्या, अगं तुला आता लग्न करायला हवं. कविता हसून टाळायची. तेव्हा ते म्हणायचे, अगं तुझ्या घरचे तर म्हणत आहे की तुला लग्नच नाही करायचं. रात्रीच्या शांततेत कविता स्वतःची विचार करायची, मी असं कधी म्हटलंय? पण दोन वर्ष निघून गेली हे कळालंच नाही. एके दिवशी कविता ऑफिसमधून घरी आली तेव्हा पाहिलं की काही पाहुणे आले होते. अभिवादन करून घरात शिरताना तिने पाहिलं की पूर्वा तिच्या नवऱ्याबरोबर काही मुलांसह आली होती. कविताला विचारलं, बाहेर आलेले लोक कोण आहेत? तेव्हा कळालं की आदित्य आपल्या सहकारी प्रियासोबत लग्न करण्याचा विचार करत आहे आणि तिचे आई-वडील भेटायला आले होते. संपूर्ण दृश्य पाहून कविताला धक्काच बसला. तिला सोडून सगळ्यांना, अगदी पूर्वालाही हे माहीत होतं, सहकुटुंब बोलवलं होतं, पण कविताला मात्र कोणी काही सांगितलं नव्हतं. तुला हा प्रश्न सतवत होता, माझ्यापासून का लपवलं? या विचारांना दूर करून सारवत कविता हातपाय धुवून ड्रॉइंग रूममध्ये आली. हॉलमध्ये चहा नाश्ता चालू होता. आईने कविताची ओळख करून देत सर्वांसमोर म्हणाली, ही माझी मोठी मुलगी कविता. वडिलांच्या निधनानंतर घराचा भार तिनं खांद्यावर घेतला, म्हणूनच हिने लग्न केलं नाही आणि आता तिला लग्नाची इच्छा नाही. कविता सगळ्यांमध्ये निव्वळ प्रेक्षक बनून राहिली होती. चर्चा रंगली होती. लग्न, साखरपुडा सगळ्या गोष्टी ठरल्या आणि लग्नाची तारीखही पक्की झाली. प्रिया आता आदित्यच्या आयुष्याची जोडीदार बनून त्यांच्या घरी आली. आईला तर इतका आनंद झाला होता की तिचे पाय जणू जमिनीवरच नव्हते. आईला आनंदात पाहून कविता हसली. पण याच वेळी तिला दुसऱ्या शहरात नोकरीसाठी स्थलांतराचा प्रस्ताव आला. कविताने ही गोष्ट घरात सांगताच सगळ्यांनी एकच गाजाबाजा केला, तिचा ट्रान्सफर थांबवण्यासाठी आग्रह केला. शेवटी कविताने मोठ्या अधिकाऱ्याला सांगून स्वतःचं ट्रान्सफर थांबवलं. यामुळे तिला प्रमोशन देखील भेटलं नाही.
पण घर अजूनही तिच्या पगारावरच चालत होतं. आदित्य आणि प्रियाचा पगार बँकेत जमा होई, पण घराची जबाबदारी कवितावरच होती. आदित्य आणि प्रियाचा संसार तिच्या जीवावर व्यवस्थित चालत होता. लग्नाच्या दुसऱ्या वर्षी प्रियानं अन्वीला जन्म दिला आणि घरातलं वातावरण आणखीनच गोड झालं. आई तर आनंदाने फुलली होती आणि नातीमध्ये रमून गेली होती. कविताचं जीवन मात्र एका रुटीनमध्ये अडकून पडलं होतं. सकाळी ऑफिसला जाणार, संध्याकाळी परत घरात काम करणार, हा दिनक्रमाचा आयुष्याचा अविभाज्य झाला होता. एके दिवशी कविताच्या आत्यानं तिच्यासाठी एक स्थळ आणलं. छत्तीस वर्षाच्या कवितासाठी आपल्या शहरातला एक विदूर डॉक्टर प्रकाश याचं स्थळ आलं. प्रकाशची पत्नी अनुराधा पाच वर्षापूर्वी एका गंभीर आजारानं वारली होती. अनुराधाच्या मृत्यूसमयी बेला फक्त दोन वर्षाची होती. अनुराधा गेल्यानंतर प्रकाशच्या आईने त्याला पुन्हा लग्न करायला सांगितलं होतं, पण त्याने साफ नकार दिला होता. मात्र आता आईचे वय जास्त झालं होतं आणि तिने काहीही करून त्याला लग्नासाठी तयार केलं. प्रकाशचं वय आता छत्तीस होतं. कविताच्या आत्यानं स्थळाची माहिती सांगितल्यानंतर कविताच्या आईला मोठ्याने जाहीर केलं, आम्हाला आमच्या कविताचं लग्न आधी लग्न केलेल्या माणसाशी करायचं नाही. प्रकाशला एक मुलगी असल्याचं कळाल्यावर आईचं मत अजूनच कठोर झालं. बेलाबद्दलची तिची अपेक्षा होता. कविताची आत्या म्हणाली, Kavita छत्तीस वर्षाची झाली आहे आणि आता त्याला कुवारा मुलगा मिळेल असं नाही. पण तुझी आई मात्र ऐकायलाच तयार नव्हती. बोलता बोलता आई म्हणाली, कुवारा मुलगा नाही मिळाला तरी चालेल, पण मी माझ्या कविताचं अशा माणसाशी लग्न लावणार नाही. आणि खरं सांगायचं तर कविताचं लग्न करायचं नाही. आता भाऊ, बहीण आणि पूर्वाचा कुटुंबच कविताचं कुटुंब आहे. Kavita गुपचूप हे सगळं ऐकत होती. आत्यानं तिच्याकडे वळून म्हटलं, Kavita, एकदा तरी या स्थळाचा विचार कर. भाऊ, बहीण, कुटुंब आपलंच असतं, पण तुझं आयुष्य तुझं आहे. अजून तुझं वय एवढं झालं नाही की तू लग्न न करण्याचा निर्णय घेशील. हे स्थळ नको असलं तरी काय हरकत आहे, पण तू लग्न कर. आता सगळे तुझ्यासमोर आहेत, पण नंतर प्रत्येकजण आपापल्या संसारात राहून जाईल. बघ, तू यावर विचार कर.
हे ऐकताच आई आत्यावर चिडली. तुम्ही कविताच्या डोक्यात काय काय भरवताय? आधीमध्ये पडून म्हणाला, आम्ही ताईला मान देतो. तो कविताकडे बघून म्हणाला, ताई, तुला आमच्या घरात काही त्रास आहे का? आदित्यने हे विचारताच कविताचं मन काचेसारखं तुटलं. ज्या घरासाठी तिने इतके कष्ट केले, स्वतःच्या कमाईचे पैसे ओतून बनवलं, जिथले हप्ते अजूनही ती भरत आहे, ते घर खरंच तिचं नाही? आदित्य विचारत होता, तुला आमच्या घरात काही त्रास होतो का? अचानक Kavita आत्याकडे वळून म्हणाली, आत्या, तू बरोबर बोलतेस, एकदा भेटायला काय हरकत आहे? आदित्य आणि आई एकाच वेळी ओरडले, तू हे काय बोलत आहे? पूर्वा मागून म्हणाली, या वयात तुला लग्नाची काय गरज आहे? कवितानं सगळ्यांना दुर्लक्ष करत म्हटली, आत्या, तू दिवस ठरव, मी भेटायला येईल. आत्या निघून गेल्यानंतर आईने अगदी साम दाम दंड भेद सगळ्या मार्गाने कविताला समजवण्याचा प्रयत्न केला, पण कवितानं एकच गोष्ट ठामपणे सांगितली, जर मला मुलगा योग्य वाटला तर मी पुढचा विचार करेन. ठरलेल्या दिवशी आणि वेळेवर Kavita डॉक्टर प्रकाशला भेटायला गेली. प्रकाश तिला समजूतदार, अनुभवी वाटला आणि त्याच्यासोबत तिची सहज छान गट्टी जमली. दुसऱ्या दिवशी भेटीला बेला पण आली होती आणि कविताची बेलाची गोड मैत्री झाली. प्रकाशला देखील हे समजलं की कवितानं अजून लग्न का केलं नाही. घरची सगळी जबाबदारी तिच्या खांद्यावर होती. त्याच्या मनात कवितासाठी खूप इज्जत निर्माण झाली. एक दिवस Kavita ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिने पाहिलं की पूर्वा आणि तिचा नवरा घरी आले आहेत. त्यांनी कविताला सगळ्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला. ताई, तुझं लग्नाचं वय आता निघून गेलंय, आता राहिली मुलीची गोष्ट, तर आदित्य आणि माझी मुलं देखील तुझीच आहेत. बाबा, मग तुला आता या वयात लग्नाची काय गरज आहे? आणि खरं सांगायचे तर तुला आता लग्न शोभणारच नाही. तिला डॉक्टर प्रकाश योग्य वाटले आहेत. हे ऐकताच ते टोमणे मारू लागले, म्हाताऱ्यापणे वाचिंग बांधायला निघालीस. कविताने मात्र ठामपणे सांगितलं, मी निर्णय घेतलाय, मी लग्न करणारच आहे. हे ऐकून सगळ्यांनी तोंड वाकडी करून आपल्या आपल्या खोलीत निघून गेले. थोड्या वेळानंतर आई आणि आदित्य एका कागदासह कविताकडे आले. कवितांना विचारलं, हे काय? आदित्य म्हणाला, यावर लिहिले आहे की या घरावर तुझा काहीच अधिकार नाही.
Kavita हसली आणि म्हणाली, एवढीच गोष्ट आहे. हे घर मी आईच्या नावावर खरेदी केलं होतं. हे घर आईचं आहे आणि मी त्यावर कधीच हक्क सांगितला नाही. पण एवढ्या लहानशा गोष्टीसाठी तुम्ही माझ्या लग्नाला विरोध करत आहात. माझं प्रत्येक स्थळ फेटाळत आलात, त्यात काहीतरी कमी काढत राहिलात. आई आणि आदित्य एकमेकाकडे पाहू लागले आणि अगदी बोबडी वळाली होती. दोघं जात पाट म्हणाले, असं नाही Kavita. Kavita त्यांना शांतपणे म्हणाली, आई, तू तर आम्हा तिघांची आई आहेस ना? आईसाठी सगळी मुली सारखे असतात. मग तू मला एकटीला बाजूला का ठेवलंस? एकदाही विचार केला नाहीस की माझ्या मनात काय आहे? तू सगळ्यांना सांगत राहिलीस की मला लग्न करायचं नाही. बाबा गेल्यानंतर मी सगळ्या घराची जबाबदारी उचलली. पूर्वा आणि आदित्यचा संसार स्थिर केला आणि आता जेव्हा मी स्वतःसाठी एक पाऊल उचलत आहे, लग्न करायचं ठरवलंय, तेव्हा तुम्ही मला परत बोलताय की लग्न करू नकोस. Kavita थांबली आणि आई आदित्यचा चेहरा बघून म्हणाली, जर मी ही गोष्ट पूर्वा किंवा आदित्यसाठी केली असती तर तू म्हणाली असतीस की मी माझं कर्तव्य पूर्ण केलं नाही. आईला आणि आदित्यला हे कळून चुकलं होतं की कविताला आता ते मूर्ख बनवू शकत नाहीत. ती पुढे म्हणाली, आई, हे घर मी तुझ्या नावावर घेतलं होतं आणि त्याचे हप्ते मीच भरत होते. आता घर तुमचंच ठेवा, पण हप्ते तुम्हीच भरा. नऊ वर्ष मी हप्ते भरले आहेत, अजून फक्त चार वर्ष बाकी आहेत. हे ऐकून आई आणि आदित्य उदास होऊन आपल्या रूममध्ये निघून गेले. पूर्वा ही आपल्या नवऱ्यासोबत गावी परत गेली. दहा दिवसांनी कविताने डॉक्टर प्रकाशसोबत कोर्टात लग्न केलं. त्याच्या लग्नाला घरातून कोणीच आलं नाही. Kavita आणि प्रकाश आईचा आशीर्वाद घ्यायला आले, पण घरच्यांनी त्यांच्याकडे तोंड फिरवलं. Kavita बाबाच्या फोटोला नमस्कार करून आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी निघून गेली. प्रकाश कविताला खूप आनंदी ठेवू लागला आणि ते दोघं बेलासोबत आनंदाने राहू लागले. Kavita आणि प्रकाशने तिच्या आईला, भावाला आणि बहिणीला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं तोंड कायमच फिरलेलं होतं. दरम्यान आदित्य आणि रियामध्ये घर खर्चावरून रोज वाद व्हायला लागले.
घराचे हप्ते भरायचे होते आणि आता पगारही पैसाही ताणलेला होता. अगोदर कविताच हे सगळं करायची. आता मात्र आदित्य पूर्वाला बँकेतील साठवलेले पैसे काढून वापरावे लागले. पूर्वाही दोन तीन महिन्यांनी एकदा आईकडून पैसे मागत असे, कारण तिच्या घरचंही जुळत नव्हतं. कविता अविवाहित असताना सगळ्यांना त्याचा फायदा मिळत होता, पण आता सगळ्यांनाच तेल मिठाचा भाव समजायला लागला होता. नातेवाईकांसमोर आई, आदित्य आणि पूर्वा कविताला स्वार्थी ठरवत होते, पण त्यांच्या पाठीमागे सगळे नातेवाईकच म्हणत होते की कविताने लग्न करून योग्य निर्णय घेतला, ती अशा स्वार्थी माणसापासून सुटली. मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.